थोडं पुढे ए.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी नांदेड संचलित शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर व समस्त गावकऱ्यांच्या वतीनं जय भीम पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या पदयात्रेला लागली सुरुवात होत आहे. मी महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय करुणा देशमुख मॅडम व तसेच या नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या पदयात्रेला सुरुवात करावी व तसेच या पदयात्रेसाठी उपस्थित असलेले सर्वच अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित व माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे साहेब, या आंबेडकर नगर येथील भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत सरोदे, व्यंकटी राऊत, व्यंकटराव साखरे व व शंकरराव चव्हाण महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मंडळी, प्राध्यापक विलास चव्हाण सर, साईनाथ चतोर सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी आदरणीय रघुनाथ शेटे सर व या अर्धापूर शहरातील आदरणीय पत्रकार बांधव या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. सर्वांना विनंती करतो की आपण या पदयात्रेला या ठिकाणाहून शुभारंभ करावा.
नारे बेटा, जय भीम, जय भारत का संविधान हमारा अभिमान. जय भीम, जय भीम.
आता आलेल्या विद्यार्थ्याला आता आलेल्या विद्यार्थ्याला
याला माहित नाही मला.
बाबासाहेब.
काजी सर, आगे चलो आप. अनिल.
लाईन पुढे पुढे इथं काय करायचं?
मला सांगा. जय भीम, जय भीम.
चला समोर.
भारत का संविधान, भारत का संविधान.